नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. शेतकरी शिवसंवाद यात्रेच्या तिसऱ्या दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद. पाचोरा दिनांक 11 रोजी आगामी निवडणुकीआधी आपल्याला दाखविण्यात येणाऱ्या आमिषाला बळी पडू नका आणि दडपशाहीला न घाबरता तालुक्याच्या विकासासाठी परिवर्तनाला कौल द्या, असे आव्हान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सुर्यवंशी यांनी केले. त्या शेतकरी शिवसंवाद यात्रेत बोलत होत्या. शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने काढण्यात आलेल्या शेतकरी शिवसंवाद यात्रेला तिसऱ्या दिवशी देखील गावोगावी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. आज पाचोरा तालुक्यातील घुसर्डी बुद्रुक, होळ, सांगवी, वडगाव स्वामीचे, बाळद, नाचनखेडा या गावामधून ही यात्रा काढण्यात आली. यात्रेतील प्रत्येक गावामधील नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी विविध समस्या जाणून घेतल्या. यात घुसर्डी येथील शेतकऱ्यांनी पीक विमाबाबत तक्रार केली. आमदारांनी कोणतेही पाठपुरावा न केल्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई न मिळाल्याचे त्यांनी सांगितले. महिलांनी रस्त्यावर गाव असून देखील बस थांबत नसल्याचे अडचणीत येत असल्याचे ग्राहणी मांडले. या सर्व समस्याचे निराकरण करण्याचे गवाही वैशालीताई सुर्यवंशी यांनी दिली. तर आमदारांसह अन्य नेत्यांनी आमिषाचे प्रलोभन अथवा दबाव आणल्यास याला बळी न पडण्याचे आवाहन देखील केले. होळ येथील गावकऱ्यांनी देखील त्यांच्या समस्या मांडल्या. यात प्रामुख्याने घुसर्डी ते होळ या रस्त्याचे झालेले दुर्दशा, परिसरातील रस्त्यांची अपूर्ण कामे, गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी निधीचा आवश्यकता या बाबींची विवेचन ग्रामस्थांनी केले. गावात काहीच विकास कामे झाली नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. हे कामे करण्याची गवाही देतानाच वैशालीताईने आपल्या अनेक ऑफर येऊन देखील मी जनतेच्या सेवेसाठी तात्यासाहेब आरोप पाटील यांच्या मार्गावर निघाले असल्याचे आवर्जून नमूद केले. तर होळ गावातील गुणवत्तापूर्ण पूर्ण शिक्षणामुळे जिल्ह्यात लौकिक मिळवलेल्या जिल्हा परिषद शाळेला देखील वैशालीताईने भेट देऊन विद्यार्थी व शिक्षकांशी संवाद साधला. यानंतर सांगवी येथील ग्रामस्थांनी देखील गावात विकास कामाचे बोंब असल्याचे तक्रार केली. या गावात प्रामुख्याने बेघराणा घरे नसल्याचे अनेकांनी तक्रार केल्या. तर तरुणांनी गावासाठी स्वागत कमानीची मागणी केली असता आपण हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचे वैशालीताई म्हणाल्या. वडगाव स्वामीचे या गावात यात्रेचे जल्लोषात स्वागत झाल्यानंतर वैशालीताई सुर्यवंशी यांनी ग्रामस्थांशी वार्तालाप केला. येथील ग्रामस्थांनी आपण मोठ्या आशेने विद्यमान आमदारांना निवडून दिले असले तरी त्यांनी कोणतेही काम न केल्यामुळे आम्ही ताईसोबत राहणार असल्याचे स्पष्टपणे सांगितले. बाळद येथील हुतात्मा जवान पोपट कमलाकर पाटील यांच्या स्मृती स्थळाला वंदन करून यात्रा सुरू झाली. येथील नागरिकांनी देखील न झालेल्या कामाचा पाढा वाचला असता वैशालीताईने त्यांना कामाबाबत आश्वस्त केले. नाचनखेडा येथील यात्रेचे अतिशय उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. येथील ज्येष्ठांनी वैशालीताईंना भरभरून आशीर्वाद देत आगामी निवडणुकीत त्यांना यश मिळणारच असा आशावाद व्यक्त केला. आजच्या शेतकरी शिवसंवाद यात्रेत vaishalitai सुर्यवंशी यांच्यासोबत उद्धव मराठे, ॲडव्होकेट अभय पाटील, बाळू पाटील, योजना पाटील, अरुण तांबे, हरिभाऊ पाटील, संदीप जैन, सुनील सावंत, सागर देवरे, नामदेव चौधरी, प्रकाश पाटील आदीसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना युती सेना, महिला आघाडी, विविध अंगीकृत संघटनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.